बौद्ध धम्म परिषद दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी हुतात्मा अनंत कान्हेरे मैदान येथे होणार आहे. या बौद्ध धम्म परिषदेसाठी तयारी सुरू आहे. या कार्यक्रमाला राष्ट्रीय रिपब्लिकन पार्टीचे सर्वेसर्वा अध्यक्ष रामदासजी आठवले, राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, राज्याचे विविध मंत्री, देशातील बौद्ध धम्मगुरू या परिषदेसाठी उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती नारायण गायकवाड, आर पी I महानगरचे प्रमुख व कार्यक्रमाचे निमंत्रक जास्तीत जास्त नागरिकांनी या कार्यक्रमात उपस्थित राहावं असं आवाहन केलंय.
रविवार दिनांक दोन मार्च काळाराम मंदिर सत्याग्रह दिनानिमित्त नाशिक गोल्फ क्लब येथे धम्म परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. या कार्यक्रमामध्ये किरण रिजिजू केंद्रीय मंत्री, नामदार रामदासजी आठवले साहेब केंद्रीय मंत्री आणि शुभ स्वागत अध्यक्ष प्रकाशजी लोंढे साहेब. हा कार्यक्रम चार वाजता सुरू करण्यात येईल. तर आपण सर्व बौद्ध आणि सर्व समाज बांधवांनी शुभ पांढरे वस्त्र परिधान करून कार्यक्रमात हजर राहावे ही नम्र विनंती. जय भीम, जय संविधान.
या कार्यक्रमात स्वागत अध्यक्ष आर पी I जिल्हा अध्यक्ष व उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, भूषण लोंढे, माजी नगरसेविका दीक्षा लोंढे, दीपक नाना लोंढे, मनालीताई जाधव कार्यक्रमाला उपस्थित राहावे असे आवाहन त्यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.